जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवराज्य सेनेतर्फे छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आपण संघटनेतर्फे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची जयंती, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, डोळ्याची ऑपरेशन्स, विविध विषयांवरती आंदोलन, उद्योजक शिबिर अशा अनेक प्रकारची कार्यक्रमाची सांगड घालून पंधरा वर्ष आपण कार्य करीत आलेलो आहोत. यावर्षी देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षवर्धनजी पाटील यांच्या संकल्पनेतून बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आणि शिवगौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी जिल्ह्यातून खूप अ, जबरदस्त फिटनेस असलेले बॉडी बिल्डर्स आपल्या बार्शीमध्ये येणार आहेत आणि त्याचबरोबर समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना आपण शिवगौरव पुरस्कारांनी अ, सन्मानित करत असतो, तर तोही सन्मानाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. हा कार्यक्रम येत्या पंधरा तारखेला वेदराई विहिरीजवळ सायंकाळी सात वाजता आयोजन त्या कार्यक्रमाचं केलेलं आहे. तरी बार्शीतील सर्व अ, अ, युवकांनी आणि व्यक्तींनी या कार्यक्रमाला यावं, कारण बार्शीमध्ये असणाऱ्या युवकांमध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी या हेतूने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराजांचे मावळे बलदंड होते, त्याचप्रकारे सर्वांनी व्यायामाची आवड निर्माण करून आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं हा यामागचा हेतू असून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही मी विनंती करतो. धन्यवाद.